रात्रीपासून ती तब्येत डाऊन आहे, तिला झोपत नाही नीट भेटली म्हणून ती डायरेक्ट झोपली सलाईन लावली.
येडू आणि माझे हॅपी बर्थडे. आणि आता आहे ना आमच्या मॅडमला ताप बसला आणि इकडे बघा तिला खेळवासाठी काय काय घेतलंय. हॅलो गाईस, तर गुड आफ्टरनून. आफ्टरनूनला आम्ही ब्लॉग चालू केलेला आहे. <laughs> येडू टू येडू. आणि आमची माऊ दीदी इथं खेळतय. आई अवतार बा माऊ दीदीचा आणि माझी काऊ दीदी. <laughs> बघ बघ बघ, स्माईल कर स्माईल. <laughs> येडू. आणि माझ्या पिलूची नानू खाऊन झालाय पण अजून आंघोळ नाही भिजली बघा ना. तर आम्ही आता येण्याची आंघोळ करून घेत आहोत. पॅक पॅक पॅक. आणि माझ्या पिलूचाच बर्थडे तीन मंथ वाला. Happy birthday to you, happy birthday. नाच पिलू नाच. ये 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 ये. हा नाच. ये ये ये. आई आई असते असते. आणि आम्ही ना आता तयारी वगैरे केली आणि आज पण गाईस पालखी आहे आमची, कारण की आज संडे पण. पिंचूचा इथून घेतला हेअरबँड मी बेबोला. हा, तर आम्ही आता चाललो ला माझी फ्रेंड आहे ना तिच्याकडं, म्हणजे तिला आउटफिट बनवायचं पिंचूच्या साठी. चलो आता माझ्या पिल्लू, माझ्या पिल्लू झोपेतून उठलाय पिल्लू. हा हा चल. खुश झाली पोर फिरायला घातली तीन दिवसात. आणि आम्ही ना मेजरमेंट वगैरे दिला आणि निघलो घरी जावायला. पिल्लू माझ्या पिल्लू लय भारी दिसतंय.
चला चाललो
येरी येरी पिंची आगाव पिंची. ये वीरू ये, वीरू ये, ये वीरू ये ये.
आणि आता आहे ना मम्मीने घरी आलो आम्ही आणि वडापाव आणला गरम गरम मस्त. मी घेते खाऊन आता. आणि आता आहे ना मी तल्यावर आलतो, कारण की पिंचूचं फ्रूट संपलेलं. तर इथून घेतला जिब्बूर आणि ऍपल, स्ट्रॉबेरी काय इथून घेतला जिबूर आणि ऍपल. घालतो आम्ही फला नेवाला. स्ट्रॉबेरी काय भेटली नाही. त्यानंतर आता केक घ्यावाला चाललो, कारण की तिचा आहे ना टेन मंथचा बड्डे आहे. तो आम्ही म्हणजे प्रत्येक महिन्याला बड्डे करता तिचा, पण आता टेन मंथचा आहे तर आता ये नाही येत. तर आता करून नंतर तिचा फर्स्ट टूथ पण करायचा आहे, कारण की पिंचूला तीत आलं एकच आलं, इथं एकदम बाहेर आलाय. तर फर्स्ट टूथ आम्ही घरी गेल्यावर करू. आता सध्या आम्ही केक घ्यावाला चाललो. चलो. आणि आम्ही ना केक वगैरे घेतला आणि आता घेऊन चाललो घरी. चला पटापट पटापट जाऊ, केक कट करायचा आहे. आणि आता आहे ना माझ्या पिल्लूची पण मी तयारी केली, पण याचं हे रॉम्पेर आहेत ना बेबी अगोश मागवलेलं, त्याचं स्लीव्स लयच म्हणजे लॉंग आलं. नाही नाही नाही, हा, मस्तच मस्तच. आणि मी पण तयारी केली. आणि आम्ही आता अच्छा अच्छा केक कापू माझे बेबीचा. Happy to you hi, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear माझा पिल्लू, हॅपी बर्थडे टू you.
थांब बघतोय.
ये तर आम्ही आहे ना आता केक कापायला चाललोय. तर चलो आई आई, चला आता आम्ही घेऊ केक कापून. आमची तयारी मग अशीच झालती. आमच्या डॅडू नाही आज येणार, आपला दादू नाही आज येणार. आता दादूला आम्ही व्हिडिओ कॉल करून सांगू आम्हाला काय काय पाहिजे. Bye bye. आणि आता मी केक कापायला घेतो. चला दादूला पण आता केक आणलाय आणि आम्ही घेतलाय केक कापायला. तर चलो.
केस नको ताय.
हा तुलाच तुला आहे थांब.
ते लेफ्ट.
अरे पण तिला- हा घे ये पिलू ये.
हा घे.
अति.
Happy birthday to you, happy birthday to you, happy
टोचलं कशी?
Happy birthday dear Pinchu, happy birthday to you.
birthday dear happy birthday ये happy birthday. बस जा आता, जा जा. केक कोणालाच द्यायचं नाही हो बाबा. डेंजर केक आहे, डेंजर आहे केक.
मला क्रीम.
त्याला तर वरचा देस.
त्याला क्रीम नाही आवडत.
का जे जे का नाही तो जे तू
ते बाई.
काय आहे तो?
जे वरशी उचल दे चॉकलेट.
तो कसा बाबू क्रीमलाच आहे तो.
चॉकलेट बोलला आतमध्ये आहे.
गांठ्याची चॉकलेट आहे.
कसा चॉकलेट असेल?
व्हॅनिला नाही तर वेगळा कुठला असेल.
आमचा आहे ना केक कापून झाला नाही इकडं बघ. ही शेंडी आणि मी इथं नाही पिंचुडी बिंचुडी काय करतो मम्मी तू? पिलू नाच, पिलू नाच. ए वाजवा वाजा इथे वाज. काय हे नाचतंय रे माझी पोर. आणि या पोरांना आहे ना जो परीने केला नाही ना तोच पाहिजे. इथं पिंशू का ये, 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 ये. आई, काय घेतला निनी? देऊ नकोस कोणाला, लपून ठेवा. खुश झाले मॅडम.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे चैतू यांच्या चैत्राली यूट्यूब चॅनलवरती. आणि काल रात्रीपासून आमच्या मॅडमची तब्येत आहे ना डसक बसक बसक झाली सगळी, तर त्यांना आम्ही चाललो दवाखान्यात जेवून, कारण चैत्रालीच्या पोटात अजून डोका उलट्या सबकुछ थंडी बिंडी सबकुछ भऱ्या आहे.
उलट्या.
हिला दवाखान्यात जेवून चालले. मग चला जाऊन डायरेक्ट दवाखान्यामध्ये डॉक्टर काय बोलता बघू आता, नाही तो हे मुलटकेश. आणि आम्ही आहे ना हॉस्पिटलमध्ये आलो आणि इकडे डायरेक्ट चैत्रालीला सलाईनच लावली. कसं आहे गणित, डायरेक्ट सलाईनच लावली डॉक्टर बोलताना, कारण की जे पोटान दुखत होता, थंडी, डबल उलटी. कसा आहे जलवा आहे तुम्हाला. आता हिचा थोबार आहे ना आंबूट चिंबूट होऊन सलाईन लावली असते ना का दुखवा. हा तो बराबर झाला, लरली पाहिजे. नसा की सगळ्या भेटतील जागेवर. या बा कशा उठून दिसतात. टी शर्ट सर माझी. कसं वाटतं? खाशील रातचे बारा नंतर काय पण? डॉक्टर, रातचे बारा नंतर भूक लागतं आम्हाला फक्त.
हा. ओके, म्हणजे चायनीज रातच्या बारा नंतर खाल्ल्यावर का?
चायनीज.
कोणत्या?
<laughs> आणि चैत्राली आहे ना डायरेक्ट झोपली. सलाईन अजून संपली नाही, स्लो आहे, डायरेक्ट झोप्या गया. रात्रीपासून ती तब्येत डाऊन आहे, तिला झोपत नाही नीट भेटली म्हणून ती डायरेक्ट झोपली सलाईन लावली. अभी छोटी बाटली को और एक छोटी बाटली लगाया, अभी छोटा वाला बाटली लगाया, छोटी बाटली को.
मम्मीला फोन करा.
यो काय मम्मीचा फोन चालले, मम्मी फोन करत. बोल निघ. राहून दे राहून दे, हिला अजून एक बाटली लावली आता बारकी. जा तू जा.
अर्धा तास लागला अजून.
हो ना, अर्धा तास लागला, पाच पाच दहा मिनिटं बोलते. जा तू जा. हम्म, चालेल चालेल. आता छोटे बाटले को छोटे बाटलेला. हो हो हंत.
काय
मम्मी चालले पनवेलला. अभी ये छोटी बाटली को छोटी बाटली लगाया. क्या छोटी बाटली, ये छोटी बाटली.
नारळ पाणी घ्यायचं आपल्याला.
हो हो घेतो. चल जाताना नारळ पाणी काय लागेल ते घेतो.
ना आम्ही आता नारळ पाणी घेतो दोन पातळ मलाईवाला आणि इथून फ्रुट्स बघतो बेबीला आणि चैत्राला. ऑरेंज नको मस्त.
स्ट्रॉबेरी घ्यायच्या.
जिबूर घ्यायचं मग गोड असतं. आणि तिकडून आहे ना आम्ही अं, नारळ पाणी घेतलं आणि इकडून फ्रुट्स घेतलं, म्हणजे चिपूर घेतला आणि स्ट्रॉबेरीचा बॉक्स घेतला. आणि माझा हात बघा गाईस असं दिसतं. तर आता चाललं तर घरी. आणि हे पे करतात तोपर्यंत मी दही पण घेतली, कारण की जरा दही साखर खाईन, कारण की मला काय खावायचंच नाही होत नाही मेन म्हणजे. दही साखर तरी जराशी पोटात तरी जाईल ना, मस्त लागेल. तर दही साखर घेतली आणि औषध गोळ्या. आणि हे पण आला आता बसायला. चलो गाईस आता.
आहे ना पप्पाला मी चाय बनवलं तर मी आता घेऊन चाललो. चलो.
आणि मी आहे ना घरी आलो आणि बघ कशी बघते. यो मेडा बरा स्ट्रॉबेरा छोटा स्ट्रॉबेरी खायला आहे. ही माझी मोठी स्ट्रॉबेरी छोटी स्ट्रॉबेरी खाते. काय रे बबडी, बबडे स्ट्रॉबेरी खाते ते स्ट्रॉबेरी स्ट्रॉबेरा आ भाली भाली.
घे.
चल अरे का तिला का नाही नाही असं नाही कालाच्या मम्मा आहे ना पुकपिकी.
आई का ए
ए <laughs> ही ही मोठी स्ट्रॉबेरी माझी बालकी स्ट्रॉबेरी खाते, बालकी स्ट्रॉबेरी.
याला इकडे आहे ना मी दही साखर घेतली गावाला, मगाशी आम्ही दही आणले बाहेर आणि दही बघतो. इकडे आहे ना यावे आता घेतली अंडा बुर्जी बनवायला, कारण की यांना यांच्या हाताची मला बुर्जी आवडतं म्हणून यांना मी सांगितला का तुमच्या हाताची, थांबा बंद करा, तुमच्या हाताची बरं मला बुर्जी बनवून द्या. तर या आता घेतात माझ्यासाठी बुर्जी बनवायला.
बायको मी लागला घरी.
आणि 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 इथे घेतला आणि याच्या काय अनाडी सवय आहे
तुला येतं तरी कसं आले
खाता
लाज लज्जा सोडली तरी.
बनवायला घेतली. कांदा टाकला आणि लसूण मिरची आणि आल्याची पेस्ट टाकली, त्याच्या हळद टाकली आणि थोडासा मसाला टाकला. धना पावडर वगैरे काय टाकायचं आहे का नाही ना?
जो आपला आहे ना गरम मसाला ना, धना बरोबर आहे.
धना पावडर हो, गरम मसाला पण पाहिजे का सर तुम्हाला? गॅस जरा कमी करतो सर, कांदा लागल नाही तर अंडी फोडते हा सर मी तोपर्यंत.
हां
त्याने मी आता कॅमेरा सेट केला.
हे गिरे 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 गिरा गिरे गिरा गिरा होता आता. काय गरम मसाला का जिरा पावडर करे बस पटकन टाक. ते अंडी बक्षण पोरी कर मसाला कर गिरे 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 गिरा गिरे. हम्म? जिरा पावडर नको, हे काय धना पावडरच ना पाहिजे, ती टाकली धना पावडर. गरा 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 गिरे गिरा गिरे. शिजला इकडे सगळा यार. तिकडे बघ फ्रीज मध्ये मसाले आहेत त्याच्यात, मग दे ना गरम मसाला वर्षी पण टाकता नंतर, त्याचं काहीच टेन्शन नसतं. मिठाची बरणी कुठाही गिरणी.
धर. कसं काम आहे? घरच्या बाईलाच माहिती ना गरम मसाला कुठे आहे.
नाही, मम्मीने डबा बदलवलं.
बदललं नाही का डबा?
मग योग्य याच्या आदत ठेवायचं नाही, याच्या गरम मसाला ठेवला कसं समजा सांगा.
तुझ्या टाक जरा अर्धा चमच टाक.
बाबा.
आवरा ना रे बाबा. ल्या का सोड.
वास तर अच्छा आहे.
वाजता अच्छा आहे ना, तो मीठ नाही डाला अभी तक.
चिमटी डालता है क्या थोड़ा सा?
तीनशे ही वॉशिंग पावडर टाकू दे.
Thank you.
ती बघ.
वाशिम पावडर आहे का?
गडा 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 गिर गिरा गरा.
नाही बेटा, पिंचू खायला ना तर नुसतं खाऊ ना. डॅडा आज यो डॅडा तो बनवून देते ना.
नक्की डॅडा का मम्मा?
डॅडा.
अरे मीठ दे का मग मसाला भरीत बस त्याच्याने. झाला इथं सगळा बिना मिठाचे.
काय तुम्ही?
तिकडे कांद्याचा मी याला याचा टमाट्याचं पाणी याला.
बघा, लगेच खाई मी मस्त भाकरीशी.
हे आपलं तोच मीठ आहे ना?
हो बस, कदा कदा खा, कदा कदा तिखट.
बस ना खारोल.
तुमच्या जास्त मी तयार आहे आमच्या इथे.
हे बघा, अशी ग्रेव्ही बनली पाहिजे दरदरी.
शिकवलंय कोणी तुम्हाला?
बघ, कांदा देते, कांदा चालेल.
कांदा पण नाही
आमची पिऊची थोडा वेगळी असतो पण हे सगळ्यांची पद्धत वेगळी आहे बनवायची आणि आमची वेगळी हो जरा.
म्हणजे. हां, मी सामान लावला असिस्टंट असतो.
कशी बनवायची
ग्रेव्ही खाली पाहिजे त्याची.
बरोबर आहे.
टाकू का?
एकच एक फोडतो का?
हां, हाताचे एक एक फोडीन, कुठला खराब असला मग.
हां, टाक. हं, याला मिक्स करू दे, मग दुसरा टाक. हे मिक्स होऊन का?
द्या.
गॅस वाढव थोडा.
यो टाका.
हं, टाक.
ॲक्च्युली विचार होता अंडा घोटाळा बनवायचा.
नको मग अंडा वडा मग बिलकुल पडा.
का उकडलेले अंडे का पटत नाही? फोडलेला अंडा द्या.
याला काम इथंच पच्चीस करतो ना. मग सगळे का मसाला नीट लागला पाहिजे ना. गिरा गिरा. कोथिंबीर काप या का, कोथिंबीर काप. गरा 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 गिरा गिरा. तुझे का हुआ बे?
लेका, कोथिंबीर कुठे आहे?
मला माहिती. त्या दिवशी तेवढी भाजी नेमकी केली.
कोथिंबीर घेऊन वरती का भेटतंय?
अरे सटकतंय नुसता.
अरे ते या चालूच आहे.
आणि फायनली बुर्जी झालेली आहे. झाली तर घाटा मारायला रे.
त्यावेळेस सांगितलं.
आई ग, मी तुला घाटा मारायला सांगलेला फक्त.
बस ना.
हम्म, झाली अंडा घोटाला बुर्जी.
चला जाऊ. आणि इकडे आहे ना आम्ही बसलो जेवायला. इकडे ये, तर आम्ही आता जेवू. तर चलो. आणि आता आहे ना आमच्या मॅडमला ताप बसला आणि इकडे बघा तिला खेळवासाठी काय काय घेतलंय. पप्पाचा आवाज खेचतोय तो.
पिल्लू.
माझी छोटूशी पिंशुडी. ए, माझी छोटूशी पिंशुडी. बेबी. ना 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 ना. ऐ. पिल्लू माझा छोटूसा बेबी बालकूसा. मी राधे घामवते ना तर. पिल्लू आवाज दे चला.
आवाज दे, आवाज दे. पिल्लू. असे हे बघ, पिल्लू पिल्लू.
पिल्लू पिंचू.
हम्म.